साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी मी परत करत आहे. 8712128.
संपूर्ण भारतात भारतीय जनता पार्टीची सभासद नोंदणी होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज गडहिंग्लज शहरामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत भारतीय जनता पार्टीची सभासद नोंदणी प्रक्रिया संपन्न केली.
समाजातील लोकांना आपण भारतीय जनता पार्टीचे आहोत याची ओळख पटावी, त्याचबरोबर संख्याबळ वाढावं ही याच्यामध्ये अपेक्षा आहे. भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे लोक आहेत, पण त्या लोकांना आपण त्या कुटुंबाचे सदस्य आहोत ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, म्हणून हे अभियान आम्ही या ठिकाणी सुरू केले.
अभियान चालू आहे, आपलं ड्राईव्ह सगळा ऑनलाईन नोंदणी चालू आहे.
भारतीय जनता पार्टी आज सभासद झाल्याबद्दल पार्टीच्या वतीनं सहर्ष स्वागत.
भारतीय जनता पार्टीचा सदस्य म्हणून पुन्हा एकदा नोंद
80 पासून भारतीय जनता पार्टीची स्थापना झाल्यापासून दर 3 वर्षांनी निरंतर चालणारी ही निवडणुकीची प्रक्रिया आहे. भारतीय जनता पार्टी ही पार्टी नसून एक परिवार आहे. दर 3 वर्षांना आपण नवीन सदस्य नोंदणी करतो किंवा निवडणूक अभियान राबवतो. अभियान हे एक तांत्रिक बाब म्हणून आपण राबवतो. अध्यक्ष, उपाध्यक्ष ही जी पदं आहेत ती तांत्रिक बाब म्हणून आपण करतो. मात्र भारतीय जनता पार्टी ही एक परिवार आहे. परिवारासारखं सर्व लोक इथं एकत्र राहतात आणि काम करतात.
मी भारतीय पार्टीचा पुन्हा एकदा सदस्यत्व करत आहे.
भारतीय जनता पार्टी गडहिंग्लज मंडल वतीनं भारतीय जनता पार्टीचं सदस्यता नोंदणी अभियान संपूर्ण हिंदुस्थानमध्ये चालू असताना गडहिंग्लज तालुक्यातनं आज हजारो नवीन भारतीय जनता पार्टीचा सभासद करून या भारतीय जनता पार्टीच्या मूळ प्रवाहामध्ये आणण्याचं काम प्रत्येक कार्यकर्ता व नागरिकाला करण्याचं काम आजपासून करत आहोत. प्रचंड प्रतिसाद सर्वसामान्य नागरिकातून मिळत असून सर्वसामान्य कार्यकर्ता आणि सर्वसामान्य नागरिक, सर्व थरातले नागरिक भारतीय जनता पार्टीचं सभासद होण्यासाठी अतिशय इच्छुक आहेत आणि स्वयंस्फूर्तीनं तिथं सभासद होण्यासाठी येत.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, देशात नरेंद्र,
एवढं छान सरकार आम्हाला मिळालं, याचा तुम्ही का फायदा घेत नाही?
1951 पासून डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींच्या माध्यमातून जे जनसंघ नावाचा पक्ष होता, त्या जनसंघापासून भारतीय जनता पार्टीची सुरुवात झाली. भारतीय जनता पार्टी ही पूर्वी जनसंघानं ओळखली जात होती. 1951 पासून सभासद नोंदणीचा ही प्रक्रिया चालू झाली. त्यावेळी 2 रुपयेपासून 5 रुपयेपासून 100 रुपयेपर्यंत आत्ताच्या घडीला ही सदस्य नोंदणीची फी आकारण्यात येते. आता ऑनलाईन पद्धत आहे. पूर्वी त्यावेळी कागदपत्राच्या माध्यमातून ही सभासद नोंदणी होत होती. आज आपण डिजिटल मीडियाच्या माध्यमातून समाजामध्ये वावरतो. 8800002024 ह्या नंबरला मिस कॉल देऊन आपण सभासद नोंदणी करायची आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या तुम्ही परिवारामध्ये सामील होता. प्रथम राष्ट्र नंतर पक्ष शेवटी मी ह्या तत्वावर, ह्या विचारावर चालणारी भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये व्यक्तिविशेष प्रेम नसतं, संघटनेला प्रेम असतं. सभासद नोंदणी 14 कोटीच्या पुढे गेलेली आहे. सक्रिय सभासद होण्यासाठी आपल्याला आपल्या बूथमध्ये कमीत कमी 150 सभासद नोंदणी करायला लागतात. त्यानंतर आपण भारतीय जनता पार्टीचा सक्रिय सभासद होऊ शकतो. तळागाळातल्या प्रत्येक माणसानं, मग तो चहावाला असेल, टपरीवाला असेल, कोणीही असेल, कुठलाही घटक असेल, तो भारतीय जनता पार्टीचा सभासद होऊ शकतो. भारतीय जनता पार्टीला सदस्य झाल्यानंतर किती आनंद गगनात मावत नाही हे आज आपल्याला सांगायला लागत नाही, विशेष करून कारण भारतीय जनता पार्टी सभासद होणं म्हणजे भाग्याचं मी समजतो. जय श्रीराम.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन संदीप सह लता पालकर, गडहिंग्लज.
8800020024 या क्रमांकावर मिस कॉल देऊन भारतीय जनता पार्टीचे सदस्यत्व व्हावे अशी मी सर्वांना विनंती करतो.